हाय फ्रेंड्स, आम्ही गेलो होतो आमच्या फॅमिली फ्रेंडच्या लग्नाला बीड या ठिकाणी. बीड या ठिकाणी लग्न होतं. आम्ही पहिल्यांदाच इतक्या लांबचा प्रवास केला, पण तिथे गेल्यानंतर खेडेगावामध्ये ॲक्च्युली लग्न होतं, पण लग्न खूप छान पार पडलं. त्याबद्दलच हा व्हिडिओ आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लांबचा पल्ला होता, प्रवास लांबचा होता, त्यामुळे घरातून लवकरच निघालो होतो. आणि मग वाटेमध्ये साधारण 11च्या दरम्यान हा एक बोर्ड दिसला, फलके फार्म नावाचा, चिकूची वाडी. मग मुलींना घेऊन आम्ही तिथे थांबलो. जेवण तर करायचंच होतं, त्यामुळे आम्ही या ठिकाणी जेवणासाठी म्हणून थांबलो. तर तुम्ही बघू शकता इथे एक शाळेची पिकनिक आली होती आणि शाळेच्या पिकनिकमधली मुलं खूप एन्जॉय करत होती, त्यामुळे मग व्हिडिओ बनवला इथे एक. तर लहान मुलांना खेळण्यासाठी अप्रतिम अशी मस्त खेळणी आहेत. साहसी खेळ बऱ्यापैकी इथे त्यांनी अवेलेबल केलेले आहेत. झाडांना चिकूची, ही ॲक्च्युली चिकूची मोठी बाग आहे आणि त्या बागेच्या सावलीखाली सगळे खेळणी किंवा साहसी गेम्स इथे आहेत. झाडांना झुले लावलेले आहेत, ज्याच्यावरती मोठी माणसं देखील आरामात एन्जॉय करू शकतात. तर लहान मुलांना पिकनिकसाठी म्हणून घेऊन जायला खूप छान प्लेस आहे, शाळांसाठी सुद्धा. आणि पालक म्हणून तुम्ही जरी तुमच्या मुलांना इथे एक दिवसासाठी घेऊन जाणार असाल तर छान अशी जागा आहे. इथलं जे जेवण आहे ते शुद्ध शाकाहारी स्वरूपाचं जेवण मिळतं. तर त्यांनी आम्हालासुद्धा विचारलं की तुम्ही सोबत काही नॉनव्हेज आणलं आहे का, तर आम्ही घरातून मुलींसाठी म्हणून पराठे बनवून नेले होते, त्याच्यामुळे काही प्रश्न नव्हता. पण शुद्ध शाकाहारी पद्धतीचं जेवण मिळतं. चिक्कू खूप मस्त गोड होते चवीला, त्यामुळे खाली जे पडलेले होते ते चाखून पाहिले मुलींनी, खाल्ले ते चिक्कू. जेवणामध्ये मस्तपैकी मासवडी रस्सा, बाजरीच्या भाकरी, भात, पिठलं असा मस्त गावरान मेनू होता. झाडाच्या सावलीमध्ये बसून तुम्ही हा एन्जॉय करू शकता. मुली गाडीत झोपल्या होत्या, त्यामुळे त्या इथे झोप झाली होती त्यांची. मग इथे येऊन त्या छान खेळल्या, खूप एन्जॉय करत होत्या. पण आम्हाला खूप त्यानंतर पुढे लांबचा पल्ला गाठायचा होता, प्रवास करायचा होता. मग इथे खूप एन्जॉय होत होतं, पण आम्हाला खूप लांब जायचं असल्यामुळे आम्ही फार 1-1.5 तास थांबलो. तर आमचा पाय काही इथून निघत नव्हता. मुलींना खूप आवडली होती जागा.
पण मग आम्ही लांबचा पल्ला असल्यामुळे तिथून काही वेळानंतर निघालो. 4 ते 5 वाजताच्या दरम्यान मग गाडीमध्ये मुलींची झोप झाली होती. मग आम्ही ऊसाचा रस पिण्यासाठी थांबलो, पण ऊसाचा रस होईपर्यंत काही मुलींना पेशन्स नव्हता. मग त्या दादाकडून एक ऊस काढून घेतला आणि मग ते ऊस त्याच्या बाबांनी तिला सोलून दिला, ऊस खात होतो. आम्हाला लग्न घरा पोचण्यासाठी साधारण रात्र झाली. तिथे ऑलरेडी हळदीसाठी साखरपुड्याची तयारी, हळदीची तयारी चालू झाली होती. अगदी पारंपरिक पद्धतीने हळदीची संपूर्ण तयारी केली होती. आणि मग आम्हाला एका ठिकाणी टेरेसवरती राहण्याची सोय आमची झाली. तर सकाळी उठल्यानंतरचा हा सिनॅरिओ खरंच खूप मस्त होता. सकाळी खूप पक्ष्यांचा आवाज, किलबिलाट, सुंदर असं वातावरण होतं. त्यामुळे मी सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा एक छोटासा हा शूट घेतलं. त्यानंतर मग चहा पाणी नाश्ता खूप छान उत्तम सोय झाली. आणि मग जिथे लग्न मंडप होता त्याच्यासमोरच एक हनुमानाचं मंदिर होतं. तिथे आम्ही मुलांना घेऊन खेळण्यासाठी म्हणून मुलींना तिथे घेऊन गेलो. आणि मग दुपारी बरोबर वेळेमध्येच लग्नाची सगळी तयारी झाली. मुलींना मस्त सेम फ्रॉक घालून आम्ही रेडी केलं होतं. आणि मग वराडी मंडळी आली. तुम्ही बघू शकता इथे जरांगे पाटलांचा एक पोस्टर लावलेला आहे. तर आम्ही जाताना बीडला जेव्हा लग्नासाठी निघालो होतो, जागोजागी अनेक असे पोस्टर्स बघितले, मोठे मोठे बॅनर्स बघितले, जिथे मनोज जरांगे पाटलांचे विषयीच्या आंदोलनाचे व्हिडिओ पोस्टर्स लावले होते. तर इथल्यासुद्धा गावामध्ये मोठ्या नेत्यांना प्रवेशबंदी असं म्हणून एक पोस्टर लावलेलं आहे. हा जो कृष्णा म्हणून नवरदेव आहे, त्याचं नाव कृष्णा ॲक्च्युली, तर तो नवरदेव जो आहे तो माझ्या लहान दिराचे अगदी जिवलग मित्र आहेत आणि आमचे फॅमिली फ्रेंड्स आहेत. माझे दीर सध्या आमच्या आरळी गावचे विद्यमान सरपंच आहेत, युवा सरपंच आहेत. त्यांचं अजून लग्न व्हायचं आहे, पण सध्या आमचा आरळी गावचा सरपंच पदाचा कार्यभाग ते सांभाळतात. ते सोलापूरवरून डायरेक्ट तिकडे सोलापूरवरून तिकडे आले होते लग्नासाठी आणि आम्ही पुण्यावरून गेलो होतो. खूप छान यांची मैत्री आहे आणि जरी हे एकमेकांपासून लांब गेले असले तरी पण त्यांनी त्यांची मैत्री सांभाळून ठेवलेली आहे, जपून ठेवलेली आहे. आणि जरी अजय सध्या इथे नसले तरी देखील ते आमच्याशी मात्र कनेक्टेड आहेत, आमच्या फॅमिलीशी कनेक्टेड आहेत.
गावामध्ये नंतर लग्न झाल्यानंतर खूप छान पद्धतीचं जेवण, अरेंजमेंट सगळं काही खूप छान पद्धतीनं पार पडलं. आणि जे नवरा नवरीचं इथं फोटोशूट चाललं होतं, त्यामुळे आम्ही फायनली त्यांना भेटण्यासाठी म्हणून तिथे गेलो. तिथे हा एक वाडा दिसला जुना. आता असे वाडे बघायलासुद्धा मिळत नाहीत, तर त्यामुळे मी तिथल्या वाड्याचं एक शूट घेतलं आणि मग फायनली आम्ही नवरदेवाच्या घरी गेलो होतो. तिथे मुक्काम करून मात्र मग आम्ही सकाळी पुण्याच्या दिशेने फायनली प्रवासाला सुरुवात केली. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.